Shri Swami Samarth. कशा आहात सर्वजण? माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. ही आज हिला गेले मी घेऊन आणि मला काय झालं ग बस स्टॉपवरती?
माहित नाही.
काय झालं सांगणार?
काय माहित नाही ना.
हिला गेले मी बस स्टॉपवरती घेऊन आणि नंतर मी एक तास वेटिंगवर थांबले आणि नंतर समजलं की बस नऊला येणार आहे खूप ट्रॅफिकमुळे. मग त्याच्यामुळे ती म्हटली मम्मा आता चल मग घरी, कारण तिचा सकाळ तिचा ना सकाळपासून मूडच नव्हता पोच, ती झोपेतून उठायचंच नको म्हणत होती आज.
नऊच वाजलेत ना.
आणि तिच्या मनासारखंच झालं आहे हो <laughs> की बस लेट येणार होती. मग तिचे पप्पाही म्हणले ठीक आहे जाऊ दे, जा तिला घरी घेऊन.
बघ ना मम्मा, नऊच वाजले.
आणि तिचाच प्रोग्राम काय आहे की गार्डनमध्ये जायचं आणि खूप मजा मस्ती करायची.
येते का मग तो आज सोबत?
मला आणखी खूप काम आहे प्रगती, खूप काम आहे मला. मग तिला म्हटलं आता घे तुझं चेंज वगैरे करून घे कपडे.
नंतर बस.
आता ही घरी म्हटल्याच्या नंतर खूप डेंजर काम आहे तिला सांभाळायचं.
अगं तू कुठं कुठं करते मम्मा? मम्मा बस हॉर्न वाजतो ना ग.
काढ ना तूच आता खालती बस, लगेच नाही जायचं गार्डन मध्ये. माझा अगोदर माझंही आवरून घेऊ दे, नंतर जाऊ दोघी पण, एकटी नाही कुठे जायचं. काय
हम्म. ऐ बस हॉर्न वाजतो ना?
बस ऑन असतो पण बस आलेलीच नाहीये वाटतं आणखी,
पप्पा सांगतो ना
कारण जर बस आली असती तर
हॉर्न वाजलं असतं.
हॉर्न वाजलं असतं ना.
गणेशा दिवाशी गणेशा.
आता ही आज घरीच आहे, तर मी आवरून घेते माझे काम, कारण त्यांना दिला तर मी सकाळी ह्यांचा काही टिफिन बनवला नव्हता त्याच्यासाठी मग मला नंतर आणखी यावं लागलं आणखी रिटर्न घरी. मग आले त्यांना बुर्जी बनवून दिली, मिरची तळून दिली त्यांना आणि ते गेले. आता आहे मला काम घरातलं, आणखीन भांडे कपडे खूप सारं काम आहे.
Information.
तो पण
Seriously, now I finally understand. You really should keep clear.
आणि मुलं घरी राहायचं म्हणलं की डोक्याला टेन्शनच असते, कारण दिवसभर आता काही काम समजत नाही ती घरी म्हटल्याच्या नंतर. तिच्या मनातही नव्हतं तसं स्कूलमध्ये जायचं. ती सकाळपासूनच नको नको म्हणत होती आज मम्मा मला कंटाळा आलाय. पण मी म्हणलं जा, पण काय तुझ्या मनासारखं झालं, देवाने तिचं ऐकलं आणि बस मग लेट आली. तर म्हणलं तर हो, म्हणलं ठीक आहे. माझं पण काहीतरी काम वाढतं. काम आवराय. काय देऊ काय देऊ सांग ना. थांब ना, ते टी शर्ट घाल तोपर्यंत मी आले. ठीक आहे, एक मिनिट. तू मिरची खाणार का मग? नको का?
Come on, parents, let's cheer for them.
आणि ते स्कूल आहे, ते आहे प्रोग्राम काहीतरी स्कूलमध्ये. ठीक आहे, आता मी घासते ही भांडे.
मम्मी काय करती?
मी भांडे घासते, भांडे घासते भांडे भांडे झाले आता पोछा मारायचा आणखी खूप काम आहे.
हे बघा माझी मुलगी कशी मस्ती करते. आज राहिली ती घरी. नाटक तिची उगं पहा, नाटक करते. तिकडे बघा तिचे नाटक. काय करायची तू? को डोळे उघड, डोळे उघड, डोळे उघड, डोळे उघड,
नाही उघडणार.
डोळे खोल आशू, डोळे खोल. तू आज घरी का राहिली मग सांग. तू घरी का राहिली आज? तू घरी का राहिली? तू घरी का राहिली सांग की, घरी का राहिली तू?
मला पाय सोड.
मग तू घरी का राहिली? मग घरी का राहिली तू आज?
मम्मी सोडून घेतलं.
आज का नाही स्कूलमध्ये का नाही गेली सांग ना. स्कूल
माझं पाय
स्कूलमध्ये का नाही गेली तू सांग. सांग ना आपल्या युट्यूब फॅमिलीला सांग.
तुला पाय सोडून सांगा.
तुझ्या मागे मी पकडली होती, पकडली होती पण
मला ही टाइम पण देत नाही.
बापरे, मी वेळ देत नाही.
संडेला सुट्टी सुट्टी असल्यावरही पण मला टाइम पण देत नाही.
हो,
त्याच्या विरुद्ध.
त्याच्यामुळे काय झाली तू? त्याच्यामुळे काय झाली? त्याच्यामुळे काय झाली ग तू? काय झाली? काय झाली? काय झालं?
मला टाइम देत नाही तू.
तिला नुसती तिला नुसती मस्ती सुस्ती मस्ती. तुम्ही पण अशी मस्ती करता का तुमच्या मुलीसोबत? नक्की सांगा. तरी पण म्हणती वेळ नाही देत मम्मा, मला वेळ नाही देत. हं? हं?
ते ठेव, मला वेळ दे.
वेळ देऊ. तिकडे पहा मग. सांग मग स्कूलमध्ये का नाही गेली आज?
नाही, मी सांगू.
सांग ना, सांग ना. थांबा, तुम्हाला दाखवते मी.